भले भले सुंदर पाण्याला जाय नंदीला लावला घेवडार, सुंदर पाण्याला जाय नंदीला लावला घेवडार.
त्या तल्यात पाणी गडूळ ग, त्या तल्यात पाणी गडूळ ग.
घेवडार या घेवड्याच्या घेवड्याच्या फुलासाठी र या घेवड्या.
नमस्कार मित्रांनो, ओळखलात का कुठे आहे मी? कोकणात आहे मी, कोकणात. आणि आज आपण कोकणातल्या आवणीविषयी समजून घेणार आहोत. माझ्या बाजूला तुम्ही पाहत असाल, डाव्या बाजूला तर काही मंडळी छानपैकी भात लागवड करताना तुम्हाला दिसत आहे. ही आमच्या कोकणातली आवणी आहे आणि आज आपण आवणीविषयी सर्व काही जाणून घेणार आहोत. ही आवणी नक्की कशी होती, पूर्वीची आवणी, आताची आवणी, या आवणीमध्ये नक्की कोणकोणत्या गोष्टी लागतात आणि ही आमची कोकणची आवणी, साधी भोळी आवणी जी पूर्वापार चालत आलेली आहे, तिच्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी राजेश पाटील, Hridaysparsh let's explore the society या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज आपण एका नव्या आणि तुमच्या माझ्या सर्वांच्या आवडीच्या विषयाला हात घालणार आहोत, ती म्हणजे आवणी. पण ही आवणी कधी सुरू होते, तिच्या मागची पार्श्वभूमी आणि तिचा कालावधी कोणता आहे, ती एक गंमत आहे, ती आपण समजून घेऊ. वैशाखातली सगळी ल लग्न आटपली का मग साधारणतः वेध लागते पावसांचा, ना पाऊस पडला मग पेरणी झाली, त्या पेरणीच्या कालावधीपासूनचा तो एक साधारणतः आवणी म्हणजे ही लागवड सुरू आहे म्हणजे कालावधी एक साधारणतः एक दीड महिन्याचा तो कालावधी असतो. रोपा तयार व्हायला साधारणतः तीस ते चाळीस पंचेचाळीस दिवसाचा कालावधी असतो. आणि ह्या कालावधीमध्ये एक आमच्याकडं फेमस अशी एक संकल्पना आहे, ती म्हणजे काली रात. आता ही काली रात म्हणजे काय, ज्या ज्या नव्या नवऱ्या किंवा सुहासिनी लग्न करून आपल्या सासरी जातात त्यांना सहकुटुंब जेवायला बोलवण्यासाठी, कारण ही पूर्वीच्या काळी आवणी आहे ना, ही महिना महिना दीड दीड महिना चालायची, त्यामुळं दळणवळणाची साधनं नव्हती. मग एकदा का ती सासूरवासीन सासरी गेली की ती हे सगळे आवणी आवरल्याशिवाय येत नव्हती. मग तिच्या मुलाबाळांना, तिच्या नवऱ्याला आणि त्या सगळ्या मंडळींना घरी ते माहेरी आणून त्यांना खाऊ पिऊ घालून चामट्या, लाडू यासारखे गोड पदार्थ करून ती काली रात मोठ्या उत्साहाने साजरी केली जायची. ती काली रात एवढ्यासाठीच की तेव्हा पाऊस एवढा पडायचा पूर्वीच्या काळी, आजही पडतो पण आजच्यापेक्षा पूर्वीच्या काळी पाऊस मोठ्या प्रमाणात पडायचा. अशा वेळेस बऱ्याच दिवसांपर्यंत सूर्य दिसायचा नाही किंवा रात्री चंद्राचं दर्शन व्हायचं नाही, मग रात्र ती काळी असायची, म्हणून तिला काली रात असं संबोधलं जायचं. मग सहकुटुंब सहपरिवार त्या मुलीला आपल्याकडं आणलं जायचं, तिला खाऊ प्याऊ घातलं जायचं आणि मग ती काली रात साजरी केली जायची. आणि काली रात साजरी करून मग ती पुन्हा आपल्या कामाकडे जायची, आवणीला जायची. आज पण आपल्याकडे काली रात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, मग तिचं स्वरूप बदललं आहे. मग पूर्वी तेवढंसं काही मटण मच्छा ह्या उपलब्ध नसल्या कारणानं घरचेच जे काही कोंबडे वाढलेले असायचे त्याच तो कोंबडा त्या जावयाच्या नावानं किंवा मुलीच्या नावानं राखून ठेवला जायचा. मला आठवते की माझी आई पण माहेरी जायची त्यावेळेस मग मेहंदीच्या पानांची ती मेहंदी पायाला लावून यायची, जेणेकरून शेतात उतरल्यानंतर ते पाय किंवा अंगठ्या कुजू नयेत म्हणून ते मेहंदी लावली जायची. असे हे सगळे उपक्रम करून ह्या आवणीला सुरुवात व्हायची. आणि ही आवणी पूर्वी एक एक दीड दीड महिना चालायची. अलीकडच्या काळामध्ये ट्रॅक्टर आला असेल, अत्याधुनिक साधनं आली असेल, त्याच्यामुळे ही आवणी महिनाभर नाही चालत तर आठ दहा पंधरा दिवसापर्यंतच चालते. अशा आवणीविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. एकदा का पेरणी झाली की तो तीस पस्तीस चाळीस दिवसानंतर जो रोपा तयार होतो, आता मी या आपल्या रोप्यामध्ये उभा आहे बघा, याला आमच्या कोकणाच्या भाषेमध्ये आवण म्हणतात. एकदा आवण तयार झालं का तो शेतकरी दादा अशा पद्धतीनं काठीनं मोजायला घेतो, त्याला आमच्याकडे फुंड्या म्हणतात. या अशा फुंड्या पाडून दिल्या जातात माणसांसाठी आणि मग जे काही मजूर वर्ग आहे तो मजूर वर्ग येऊन ते खणायला सुरुवात करतो. हे खणलं जातं, खणल्यानंतर जे बांधलं जातं ना, तुम्हाला आता दिसतंय, त्याला मूठ म्हणतात. आणि हा मूठ, त्या मुठाला जी खालून माती येते, त्या रोप्याबरोबर माती येते, त्याला ती पाडण्यासाठी हा जो इथं वापरला जातो त्याला ठोणका म्हणतात. आमच्या या आवणीच्या भाषेमध्ये त्याला ठोणका म्हणतात. मग इकडे माझ्या पाठीमागं तुम्हाला तो शेतकरी दादा फुंड्या पाडताना दिसतोय. हे रोप आहे, हे रोप तयार होते, त्याला आवण म्हणतात. हे आवण खणल्यानंतर जो काय बांधला जातो रोप्याचा एक छोटासा, त्याला मूठ म्हणतात. आणि तो मूठ झटकण्यासाठी जर लाकडाचं तुम्हाला हे साधन दिसतंय त्याला ठोणका म्हणतात. हे मूठ जर एका शेतातून दुसऱ्या शेतावर लांबवर न्यायचे झाले तर त्याच्यासाठी एक साधन वापरलं जायचं लाकडाचं, त्याला घसा म्हटलं जायचं. अलीकडच्या काळामध्ये ते वेगवेगळी साधनं वापरली जातात किंवा नजीकच्या शेतामध्ये न्यायचं असेल तर ते खांद्यावर सुद्धा नेले जातात. परंतु पूर्वीच्या काळी बैल किंवा रेडा हेला, ज्यांच्या ज्याला आमच्याकडे हेला म्हणतात, त्या हेल्याला ते घसा जोडला जायचा, एक लाकडी साधन असेल त्याच्यावर असे मूठ रचले जायचे आणि एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी या साधनाचा वापर केला जायचा. पूर्वीच्या काळी नांगराच्याद्वारे हा चिखल केला जायचा. अलीकडच्या काळामध्ये अत्याधुनिक यंत्र आलेत, पॉवर ट्रेलर असेल, मोठी ट्रॅक्टर असतील. आता आपण पाहतोय तर ट्रॅक्टर किंवा पॉवर ट्रेलरच्या माध्यमातून कसा चिखल केला जातो, नांगराच्या माध्यमातून पूर्वी कसा चिखल केला जातो, आजही काही शेतकरी नांगराचा वापर करतात. आपण पाहतोय तर त्या नांगराच्याद्वारे चिखल करायचं काम चालू आहे. आणि हा चिखल जो तयार होतो त्याची एक लेवल समान पातळी साधण्यासाठी एक लाकडाची अशी फळी असते, त्या फळीच्या माध्यमातून तो चिखल असा एका लेवल केला जातो, त्याला आलवट आपल्याकडं म्हणतात. पूर्वी नांगर असायचे आणि नांगराने चिखल करून झाला की ते आलवट म्हणजे ती फळी फिरवली जायची. पण अलीकडच्या काळामध्ये ह्या आलवटाची जागा या ट्रॅक्टरला लावलेल्या फळीने घेतलेली आहे. तुम्ही आता जर पाहाल तर या ट्रॅक्टरने चिखल करायचं काम चालू आहे आणि त्या बरोबर नांगरांच्या मागे ट्रॅक्टरचे जे नांगर दिसत आहेत त्या नांगरांच्या मागे त्या ट्रॅक्टर चालकानं एक फळी बांधलेली आहे. ती फळी काय काम करते तर मागे जो चिखल निघतो तो चिखल लेवल करण्याचं काम करतो. म्हणजे ह्या अलीकडच्या काळामध्ये पूर्वीचा जो पद्धती होत्या, पूर्वीच्या ज्या पद्धती होत्या त्या पद्धती काही अंशी आधुनिक तंत्रज्ञानाचा आधार घेत बदलण्यात आलेल्या आहेत, परंतु संकल्पना तीच. मला इथे तुम्हाला एक गंमत सांगावीशी वाटते. अलीकडच्या काळामध्ये आपण श्रीमंती कशाच्या आधारे व्यक्त करतो की एखाद्याचा बंगला असेल, त्या बंगल्यासमोर चार पाच गाड्या उभ्या असतील तर ती व्यक्ती खूप श्रीमंत आहे असं गणलं जातं. पूर्वीच्या काळी ही श्रीमंती व्यक्त करण्यासाठी आमच्या कोकणामध्ये नांगरांवरून ती श्रीमंती सांगितली जायची. कसं, जर एखाद्या मुलाचं लग्न ठरवायचं असेल तर सहजगत्या वा शब्द वापरले जायचे का त्याची चार नांगरांची शेती आहे, पाच नांगरांची शेती आहे, म्हणजे जेवढे नांगर जास्त तेवढा तो शेतकरी श्रीमंत, अशी आमच्या कोकणातली एक रीत होती. तर आता हे मूठ तयार झालेले आहेत, हे आता मूठ शेतामध्ये पसरायचं काम चालू आहे, शेतामध्ये पसरायचं काम. आणि इथे तुम्हाला एक गंमत सांगतो, आम्हाला लहानग्यांचं हे काम असायचं की शेतामध्ये टाकलेले मूठ सगळीकडे पसरवून द्यायचं. म्हणजे आवणीच्या काळामध्ये फक्त मोठी माणसंच किंवा तरुण माणसंच काम करतील असं नव्हे, ज्याला साधारण अक्कल येते त्याचं प्रत्येक पोर या शेतीच्या कामासाठी वापरलं जायचं. आम्हाला लहानग्यांना काय काम असायचं की शाळा सुटली की संध्याकाळी नांगराची जी काही बैल म्हैशी सुटतील किंवा रेडे सुटतील त्यांना चारायचं काम आपण करायचं. या शेतकऱ्याच्या सोबत ज्या म्हैशी असायच्या त्यासुद्धा शेतावर बांधल्या जायच्या. मग त्या संध्याकाळी नांगर सुटल्यानंतर चारायचं काम आमच्याकडे असायचं, भाकरी घेऊन जायचं काम आमच्याकडे असायचं, जेवण घेऊन जायचं कामाचं आमच्याकडे असायचं. मुली असतील त्या मुलींकडे काय काम का पूर्वीच्या काळी गॅस वगैरे नव्हते, मग चुलीवरच अन्न शिजवलं जायचं, चुलीवरच स्वयंपाक केला जायचा. मग त्या लाकडांच्या, कारण पावसाचे दिवस असायचे, ते लाकडं तोडून त्याच्या लहान लहान शिलक्या करण्याचं काम मुलींना असायचं किंवा विहिरीवरचं पाणी भरून ठेवायचं काम मुलींना असायचं. म्हणजे प्रत्येक घटकाला या आवणीच्या काळामध्ये काम असायचं. आपण आता पाहतोय हे मूठ पसरलेले आहेत आणि हे मूठ पसरल्याच्या नंतर आवणी करायचं काम चालू आहे. अशी ही आमची कोकणची आवणी जी अनेक अनेक दिवस चालायची आणि वर्षभराचं शेतकऱ्याचं जे जगण्याचं साधन किंवा जगण्याची जी उमेद असायची ती या आवणीवर अवलंबून असायची. जेवढं लवकर लावलं जाईल तेवढं लवकर चांगलं धान्य पिकेल आणि मग त्याच्याच आधारे मग ते लवकर धान्य काढून ते विकून किंवा तो तण विकून त्याच्यातून दिवाळी साजरी करायची, कपडे आणायचे. अशा पद्धतीनं वर्षभराचा निर्वाह जो असायचा तो शेतीवर अवलंबून असायचा. आणि म्हणून या आवणीला आमच्या या ग्रामीण भागामध्ये किंवा कोकणामध्ये अनन्यसाधारण महत्त्व होतं. आजही देशाने कितीही प्रगती साधली असली, देश विकसनशील राष्ट्राकडून विकसित राष्ट्राकडे वाटचाल करत असला तरी भारत हा कृषीप्रधान राष्ट्र असल्या कारणानं कोकणातली आवणी आजही चालू आहे. फक्त तिचं स्वरूप काही अंशी बदललं आहे. लोकं जरी नोकरीला लागली असली तरी या दिवसांमध्ये रजा टाकून गावाकडे येऊन शेती करायचं काम करतात, कारण या शेतीला काळी आई म्हणून तो शेतकरी पूजत असतो. काही माझी घरची आई आहे, तिची सेवा करणं माझं काम आहे, त्याच्यातून मला किती मिळतं आणि काय मिळत नाही, परवडतं की परवडत नाही हा हिशोब शेतकरी बाजूला ठेवतो, पण तिची आई समजून सेवा करत राहतो. अशी ही आमची आवणी. आत्ता तुम्हाला जी दिसते तिला आमच्या ग्रामीण भाषेत किंवा शेतकऱ्याच्या भाषेत पढाळ म्हणतात. या पढाळीचा वापर तो वर्षभर आपलं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी करत असे आणि खास करून पावसाळ्यात आवणीच्या काळामध्ये पाऊस चालू असेल तर भाकरी किंवा दुपारचं जेवण करण्यासाठी या जागेचा तो वापर करायचा. तसंच हा एक बाजूला तुम्हाला दादा काम करताना दिसतोय आणि त्याच्या डोक्यावर पावसापासून संरक्षण करण्यासाठी एक साधन दिसते, त्याला इरलं म्हणतात. हे इरलं बांबूच्या काठ्यांपासून बनवलं जायचं आणि त्यावर पळसाच्या पानांनी विणलं जायचं. आज त्या पळसाच्या पानांची जागा मेन कापडाने घेतले, म्हणजे संरक्षणासाठी शेतकरी त्याचा वापर करतोय. एकदा लागवड झाली की मस्त दहा पंधरा दिवसानंतर त्याला असा काळा भोरपणा येतो आणि त्या शेताकडे पाहिल्यानंतर शेतकरी राजाचं मन असं अगदी भरून जातं. न चुकता सकाळ संध्याकाळ शेतकरी या शेतावर येणारच आणि बांधावरून आपलं लावलेलं पीक, आपलं लावलेलं रोप तो मन भरून बघणार, तेव्हाच तो घरी जाणार. कारण नितांत सेवा त्यानं या काळ्या आईची आजपर्यंत करत आलेला आहे, ज्याच्या जीवावर आज देश सन्मानानं जगू पाहतोय. म्हणूनच आम्ही या शेतकरी राजाला जगाचा पोशिंदा म्हणतोय. मित्रांनो, आता हे माझ्याजवळ दिसत आहेत तुम्हाला ते गंबूट, यांना गंबूट म्हणतात. या गंबूटचा वापर शेतकरी शेतावर जाण्यासाठी करायचा. याचा फायदा काय होतो की साधारणतः आपल्या ते पायापासून वरपर्यंत येतं, त्याच्यामुळं जे काही साप असतील, विंचू असेल किंवा इतर काही जे काही घट कीटक असतील, हिंस्त्र प्राणी असतील, त्यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी शेतकरी राजा या गंबुटांचा वापर करतो.
आणि माझ्यासोबत एक शेतकरी दादा आहे, तुम्ही बघत असाल तर शेतीसाठी लागणारी वेगवेगळी साधनं त्यांच्यासोबत आहेत. त्यांच्या हातामध्ये तुम्हाला कोयती दिसेल, एका हातामध्ये फावडं दिसते, दुसऱ्या हातामध्ये तुम्हाला ते प्लास्टिक दिसते, ज्याला मेनकापड आमच्याकडे म्हणतात. पाऊस आला कधी अंगावर घेऊन पावसापासून संरक्षण करण्यासाठी त्याचा वापर केला जातो. एका हातामध्ये ड्रम आहे, त्या ड्रममध्ये ट्रॅक्टरसाठी लागणारं डिझेल दिसून येते तुम्हाला. काठी आहे की ज्या काठीनं मगाशी मी म्हटलं तुम्हाला की ते रोप जे खणायचं ते रोप जे तयार करण्यासाठी फुंड्या पाडण्यासाठी त्या काठीचा एक साधन म्हणून वा एक माप म्हणून वापर केला जायचा आणि आजही त्याचा वापर केला जातो. अशा पद्धतीने ही आमच्याकडची आवणी आपण आज पाहिलेली आहे, कोकणातली आवणी साधी भोळी. आता मित्रांनो आम्ही आमच्या सराच्या ओहळाजवळ आहोत. हा आमचा ओहळ आहे, पूर्वापार चालत आलेला. मला तुम्हाला इथे गंमत सांगायची आहे की शेतकरी राजानं या प्रत्येक आपल्या शेताला एक विशिष्ट नाव दिलेलं तुम्हाला दिसून येईल. मग हा आपण उभे आहोत तो सर, कास, आडी, गालकाट्टा, चिंबेपाड्याचा माल, सरनेमाचा माल, अशी वेगवेगळी नावं जेणेकरून पटकन मजुरांना किंवा घरी सांगताना की या मालात काम चालू आहे, त्या शेतावर काम चालू आहे, अशी एक गोड नावं असायची पूर्वीच्या काळी, ती आजपर्यंत चालत आलेली आहेत. ही कोकणाची एक श्रीमंतीच म्हणता येईल. तर आपण आम्ही आमच्या शेतावर उभे आहोत, ज्याला सर म्हणतात. आमच्या आजोबांनी पंजोबांनी नाव ठेवलेले त्याला सर. ही बांधावर तूर लावलेली तुम्हाला दिसते. ह्या बांधावर तूर दरवर्षी होते आणि आम्हाला ती वर्षभर पुरते. तर आता आम्ही आमच्या बाबांच्या किवाजवळ उभे आहोत. इथे आमच्या बाबांचा किव असतो. याला आमच्या कोकणामध्ये पर्या म्हणतात. एक छोटासा पर्या म्हणजे एका शेतामध्ये जर जास्त पाणी झालं असेल तर ते पाणी काढून टाकण्यासाठी ओढ्यानजीक अशा पद्धतीचा पर्या असतो. एकदा का आता आवणी झाली, गणपती गेले का इथे बाबांचा एक छोटासा किव तयार होईल आणि या किवातून छोटे छोटे मासे, त्याला मुरी म्हणतात आमच्याकडं, ही पकडली जाईल. आणि एकदा का भाद्रपद महिना आला, ज्याला आमच्याकडे भादवा म्हणतात, की मस्त रोज ती भाकरीवर आमची मुरी असते. असा हा बाबांचा किव गेले अनेक वर्षांपासून बाबा इथे न चुकता मासे मारतात आणि आम्हाला श्रावणानंतर त्याची छान भाजी बऱ्याच वेळा खायला मिळते. इथंच बाजूला ओहळ आहे, या ओहळ्यामध्ये बाबांचं ते काठोळं असतं. काठोळं म्हणजे चिंबोऱ्या पकडण्यासाठी वापरलं जाणारं साधन. त्याच्यातून का चिंबोऱ्यासुद्धा दरवर्षी न चुकता बाबांकडून आम्हाला खायला मिळतात. तर मला अभिमान आहे की मी कोकणातला आहे आणि कोकणातला माणूस हा भात आणि मासे हे त्याचं प्रमुख अन्न आहे. आणि असं म्हटलं जातं, संतांनी म्हटलंय की संपूर्ण जग ओस पडेल, संपूर्ण जग दुष्काळात जाईल, पण माझा कोकण कधीच दुष्काळात जाणार नाही, कारण त्याला निसर्ग सौंदर्यानं नटलेला, वसलेला आणि संतांची भूमी असलेला हा कोकण भाग ओळखला जातो. अशा माझ्या कोकणाला सलाम आणि माझ्या कोकणची आवणी साधी भोळी ती आज आपण पाहिली. धन्यवाद. मला विश्वास आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. मी आपणास विनंती करेन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि हृदयस्पर्श let's explore the society या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि न चुकता तुमची आवणी किंवा तुमच्या आवणीच्या संदर्भातले जे अनुभव आहेत ते कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून ते इतरांना वाचून आनंददायी आणि जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. धन्यवाद.